हरे कृष्णा. सकाळच्या भागवत चर्चामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण श्रीमद भगवद्गीता यथा जशी आहे तशी अध्याय दुसरा श्लोक क्रमांक एकोणसाठ समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरयेत्. नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्टिकी. हरे कृष्णा. आपण श्लोक या श्लोकमध्ये आपण नाशवंत विषय रसाचा त्याग आणि अविनाशी
परमानंद
परमानंदाची प्राप्ती कशी होते, अ निरासक्त होऊन आसक्तींचा त्याग करून जे आपल्याला दिव्यत्वाची प्राप्ती होते, भगवंताच्या प्रेमाची प्राप्ती होते, त्याविषयी आपण या श्लोकामधून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. श्लोक आहे विषया विनिवर्तन्ते
विषय विनिवर्तन्ते
निराहारस्य देहिनः
निराहारस्य देहिनः
रसवर्ज्यं रसः अपि अस्य
रसवर्ज्यं रसः अपि अस्य
परं दृष्ट्वा निवर्तते
परं दृष्ट्वा निवर्तते.
विषया विनिवर्तन्ते
विषया विनिवर्तन्ते
निराहारस्य देहिनः
निराहारस्य देहिनः
रसवर्ज्यं रसपि अस्य
रसवर्जं रसपि अस्य
परं दृष्ट्वा निवर्तते
परं दृष्ट्वा निवर्तते.
विषया विनिवर्तन्ते निराहारस्य देहिनः रसवर्जं रसपि अस्य परं दृष्ट्वा निवर्तते. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. विषया विनिवर्तन्ते निराहारस्य देहिनः रसवर्जं रसपि अस्य परं दृष्ट्वा निवर्तते.
भाषांतर आणि अनुवाद, भाषांतर आणि तात्पर्य श्रीला प्रभुपादजींद्वारे.
देहधारी जीवात्मा जरी इंद्रिय भोगापासून निवृत्त झाला तरी त्याची इंद्रिय विषयांबद्दलची गोडी राहतेच, परंतु उच्चतर रसाचा अनुभव घेऊन अशी कार्य थांबविल्यास तो चेतनेमध्ये स्थिर होतो. तात्पर्य, मनुष्य जोपर्यंत दिव्य स्तरावर स्थित होत नाही तोपर्यंत तो इंद्रिय तृप्तीपासून पूर्णपणे परावृत्त होऊ शकत नाही. विधिविधानांद्वारे इंद्रिय भोगापासून निवृत्त होण्याची पद्धती काहीशी रोगी मनुष्याने विशिष्ट खाद्यपदार्थांपासून पथ्य पाळण्याप्रमाणे आहे. पण रोग्याला अशी बंधने आवडत नाहीत आणि त्याची खाद्यपदार्थामधील रुची नाहीशी होत नाही. त्याचप्रमाणे अष्टांग योगासारखे काही आध्यात्मिक मार्ग ज्यामध्ये यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारण, धारणा इत्यादी येतात, हे ज्या व्यक्तींना श्रेष्ठ ज्ञान नाही अशा अल्पबुद्धी लोकांसाठी आहे. परंतु आपल्या कृष्ण भावनेच्या प्रगतीत ज्या व्यक्तीने भगवान श्रीकृष्णांच्या अप्रतिम सौंदर्याची गोडी चाखली आहे त्याला निर्जीव भौतिक गोष्टींविषयी मुळीच गोडी राहत नाही. म्हणून जीवनातील आध्यात्मिक प्रगतीपथावर असणाऱ्या अल्पबुद्धी नवसाधक व्यक्तींसाठी बंधने असतात, परंतु अशी बंधने जोपर्यंत एखाद्याची कृष्ण भावनेमध्ये वास्तविक गोडी निर्माण होत नाही तोपर्यंतच केवळ चांगली आहेत. जेव्हा एखादा खऱ्या अर्थाने कृष्ण भावना भावित होतो तेव्हा त्याची आपोआपच अशा निरर्थक गोष्टींमधील गोडी कमी होते. ओम अज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान् सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपादाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः.
जय
जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. आपण जगन्नाथजी, बलदेवजी, सुभद्रामय, सुदर्शन भगवान यांच्या चरणावर नमस्कार करून चैतन्य महाप्रभू, भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर, श्रीला प्रभुपादजी, सगळे गुरु, सगळे महाराज, सगळे आचार्य, सगळे भक्त व ह्या इथं उपस्थित जे काय भक्त आहेत त्या सगळ्या भक्तांच्या चरणावर मी नमस्कार करते. कृपा करून आपण वर्षाव करावा आपल्या आशीर्वादांचा, ताकी मी काय बोलण्यास क्षम सक्षम होऊ शकेल. आज आमचा श्लोक आहे भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय दोन, गीतेचे सार, आणि श्लोक क्रमांक आहे एकोणसाठ. ह्यामध्ये आपण आता भाषांतरामध्ये आणि तात्पर्यामध्ये ऐकलंच की इथं त्यांनी काय सांगितलंय की जोपर्यंत उच्चतर रसाचा अनुभव घेऊन मनुष्य काम करत नाही तोपर्यंत जे आपल्याला आसक्तीची कार्य आहेत ना ती कार्य तो थांबवत नाही आणि उच्च रस प्राप्त होईल याप्रमाणे तो काही व्यवहार करत नाही, तोवर काय तो चेतनेमध्ये स्थिर नाही होऊ शकत. परम चेतना जी म्हणतो आपण, शाश्वत, कारण आपला स्वभाव काय आहे, आपण शाश्वत, आपला शाश्वत स्वभाव आहे, आपण कृष्णाचे दास आहोत. तर हे जोपर्यंत आपल्याला कळणार नाही, हे आपल्याला कसं कळेल, ज्या वेळेला आपण कुणाला विचारपूस करू, आपल्या मनामध्ये जिज्ञासा निर्माण, अहम ब्रह्मास्मी किंवा अथा तो ब्रह्म जिज्ञासा जेव्हा होईल ना तेव्हा कुणाच्या तरी आपण एखाद्या भक्ताच्या संपर्कात येतो. मग त्यावेळेला आपल्याला सांगतात, अरे तू इथं का बसला आहेस, तू मंदिरात येण्यासाठी आहेस का? तर ते आपल्यानंतर नाही नाही मी अशी मित्राची वाट बघतोय. त्यावेळेला आपण आपल्याला सांगण्यात येतं की चला चला इथं जवळच मंदिर आहे, या दर्शन करा, दर्शन खूप सुंदर आहे, तुम्ही एकदम त्यांच्यावर आकृष्ट होणार. आणि त्यावेळेला आपल्याला जेव्हा मंदिरामध्ये घेऊन जातात ना ते लोक, त्यावेळेला आपल्याला कळतं रे मी इतकं सुंदर दृश्य कधी बघितलंच नव्हतं. आणि मग त्या दृश्यावर आपण अट्रॅक्ट होतो. आणि ज्या वेळेला आपण त्यांच्यावर अट्रॅक्ट होतो, केव्हा होतो, जोवर आपण तिकडे गेलो नाहीये तोवर नाही होत, जेव्हा आपण तिकडे जातो, मग जेव्हा आपण गेलो नव्हतो त्यावेळेची परिस्थिती आणि आजची परिस्थिती याच्यामध्ये फरक पडतो. ज्या वेळेला आपण आजची परिस्थिती विषयी विचार करतो त्याच्यामध्ये आपण आपलं जीवन जगतो, आपण मागचं विसरून जातो, ते ऑटोमॅटिक होतं, आपल्याला आठवण करावी लागत नाही किंवा विसरावण्यासाठी प्रयत्न करावा लागत नाही, आपोआपच आपण ते विसरून जातो आणि पुढे आपला मार्ग चालू होतो.
त्यासाठी आपण काही उदाहरणांच्या द्वारे बघण्याचा प्रयत्न करूया. अ, अ, आपण जेव्हा आपल्याकडे जास्त इन्कम नसतं, परि म्हणजे आपली परिस्थिती नसते की आपल्याकडे भरपूर पैसा आहे, मग आपण काय करतो, आपल्या कॅपॅसिटीनुसार एका रूममध्ये राहतो. मग प्रयत्न करत, मेहनत करत आपल्याकडे पैसे यायला लागतात. मग आपण त्याच्यातून बचत करत करत अ, काही पैसा साठवतो आणि त्या त्यानंतर मग आपण वन रूम किचन घेतो. मग अजून पुढे जाऊन आपण काय करतो, one B H K, two B H K, three B H K, नंतर फोर बी एच के किंवा मग फ्लॅट किंवा मग बंगला, असं आपण उत्तरोत्तर उत्तरोत्तर प्रगती करत जातो. ज्या वेळेला आपण उत्तरोत्तर प्रगती करतोय तर मागच्या घरात राहायला जाण्यासाठी आपण अ, तयार नाही होणार ना. आपल्याकडे जर बंगला आहे तर कोण अशी मूर्खच म्हटली जाईल ती व्यक्ती की त्या अगोदर ज्या घरात राहत होती, ज्या परिस्थितीमध्ये राहत होती त्या परिस्थितीत परत जाण्याचा विचार करेल. ते ॲटोमॅटिक विसरणार आणि ॲटोमॅटिक त्याची जी आसक्ती असते आपल्याला ती पण नष्ट होणार. अ, तसंच आपल्याला कोणी काही जर बोललं, आपल्याला वाईट वाटतं, आपल्याला वाटतं की मी याच्याशी बोलणार नाही, मी त्याच्याशी बोलणार नाही, मी त्याच्याशी बोलणार नाही, कोणी मला काही ना काही नेहमी बोलत असतात, अपमान करत असतात. न बोलणं ठीक आहे, आपण सोडून देतो न बोलण्याचं, का बोलणं सोडून देऊ शकतो आपण, पण ते जे आहे न बोलण्याचं ते आपल्या डोक्यात सारखं फिरत असतं आणि मग आपल्याला त्याचा अ, त्रास होत असतो. अ, तर असतं आपल्याकडे ती वृत्ती असते बोलण्याची, पण आपण न बोलण्याचं व्रत घेतल्यामुळे काय होतं की त्या वृत्तीवर सतत आपल्या मनात विचार येत असतात. पण ज्या वेळेला आपल्याला कळतं की भगवंताची कृपा होते आणि भगवंताच्या कृपेनंतर आपल्याला कळतं की आपण कोण आहे, भगवंताचे दास आहोत आणि प्रत्येकाच्या हृदयात भगवंत बसलेले आहेत. तर आपल्याला वैर नाही करायचं, नाराजी नाही करायची, तर आपल्याला त्यांच्या हृदयात बसलेल्या भगवंतासाठी आपल्याला त्यांच्या हृदयातील भगवंताला पाहायचंय आणि आपल्याला त्या भगवंतांना नतमस्तक व्हायचंय आणि सगळं सोडून द्यायचंय, नम्र व्हायचंय. आणि हे केव्हा होईल, ज्या वेळेला आपण भगवंताविषयी ऐकू, आपण भक्ती मार्गाला लागू, आपण प्रभुपादांनी जे आपल्याला अं, जप सोळा माळा जप करायला सांगितलंय ते करू, चार नियमांचं पालन करू, भगवंतांना भोग दाखवलेल्या प्रसादाचं प्राशन करू आणि सतत न चुकता सकाळ संध्याकाळ आपण भागवतम भगवद्गीताचं रसास्वादन करू, अ, प्र- ऐकण्याचा बोलण्याचा प्रयत्न करू. त्यावेळेला हे सगळं काय होतं, ॲटोमॅटिक न प्रयत्न न करता ते सगळं सुटत जातं. त्यासाठी आपल्याला विशेष प्रयत्न करावा लागत नाही. फक्त विशेष प्रयत्न करावा करायचा आहे तो काय, तर आपल्याला भक्तांच्या सह सहवासात येऊन हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, बस एवढा आपण सहारा घेतला तर आपलं काम पूर्ण होतं.
हरे हरे राम हरे.
अजून आपण लहान बाळाचं उदाहरण घेऊया. लहान बाळ लहान बाळाला काय होतं, खेळण्यासाठी आपण काय देतो, खुळखुळा वाजवतो. नंतर त्याला ती आम्ही चोखडी म्हणायचो लहानपणी, आता काय म्हणतात त्याला मला माहित नाही. ती चोखडी द्यायचो, त्याला मध वगैरे लावून द्यायचो, ताकी तो जर तोंडात टाकेल तर त्याला ते मधाचं आस्वादन होईल. याप्रमाणे त्याला देऊन खुळखुळा वाजवून त्याला आपण शांत करायचा प्रयत्न करतो लहान बाळाला. थोडा मोठा झाल्यावर मग त्याला आपण बाहुली देतो. आज काहीतरी वेगळे वेगळे अ निघालेत कार्टून वगैरे सारखे काही काही वेगळे वेगळे खेळणी निघालेत. अ त्याला काय म्हणतात मला पण आता आठवत नाहीये. तर अशी वाढत गेली आणि ज्या वेळेला त्याला मोठं सुंदरस अ खेळणं मिळतं आणि ते खेळणं ज्या वेळेला त्याला मिळेल त्यावेळेला आपण त्याच्या हातातून हिसकावून त्याला आपण ती चोखडी नाही देणार की हे घे, या चोखडी बरोबर खेळ, कारण तो मोठा झालेला ते एक्सेप्ट नाही करणार. ॲटोमॅटिक ते सुटून गेलेले त्याचं लहानपणीच, त्याला सोडावं नाही लागलंय, ॲटोमॅटिक सुटलंय. मोठं होता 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 वयाप्रमाणे त्याच्या सगळ्या ज्या चॉईसेस आहेत ते सगळ्या बदलत जातात. तसंच आपण काय करतो, आपलं दोन पायाचं वाहन आहे, दोन पायाने आपण चालतो कुठे जायचं असलं तर. दोन पायाच्या वाहनाने जाता जाता जर आपल्याकडे पैसे आले तर आपण सायकल घेतो, सायकलीवर जातो. सायकली नंतर परत पैसे आले तर आपण टू व्हीलर घेतो, नंतर थ्री व्हीलर, फोर व्हीलर घेतो. जो माणूस फोर व्हीलर फोर व्हीलर चालवतोय म्हणजे कार चालवतोय, तो पायी जाण्याचा विचार नाही करत. तो काय विचार करतो, अरे मी पायी जाण्यामध्ये जितका वेळ वाया घालवेल ना तेवढ्या वेळात मला काय करायचंय, कारने जाऊन मला जो वेळ प्राप्त होईल, वाचेल माझा, त्या वेळेत मी भक्ती करणार. हे ज्याला महत्व प्राप्त झालेलं आहे भक्तीचं तो करू शकतो, त्याला पुन्हा सांगण्याची गरज नाही पडत. तो मागे वळून दोन पायाने किंवा सायकलीवर जायचा विचार नाही करत, ॲटोमॅटिक सुटून जातं, त्याला ते सोडावं लागत नाही. अरे मी आता पायी नाही जात, मी आता सायकलीवर नाही जात, असं नाही. ॲटोमॅटिक त्याच्याकडे कार आहे, तो कारनेच जाणार. अं, अजून आपण उदाहरण घ्यायचं म्हटलं आपल्या रोजच्या जीवनातलं तर काय, आपण आजारी जर पडलो, अं, समजा कुणाला डायबेटीस आहे, डायबेटीस असल्यावर डॉक्टर लोक गोड खाण्याचं बंद करतात, किंवा ताप आलेला आहे त्यावेळेला आपलं जेवण वगैरे नाही जात, त्यावेळेला नॉर्मल खिचडी घात खा खातो आपण आणि अ, आपला अ, रोग कसा बरा होणार ते बघतो. आणि ज्या माणसाला नाही सांगितलं की हे खाऊ नको, ठीक आहे, तो तेवढ्या वेळेत ऍक्सेप्ट करतो, खायचं नाही म्हणून विचार करतो. त्याला आपण हे निराहारस्य जो शब्द आलाय ना श्लोकामध्ये, त्याविषयी आपण चर्चा करत आहोत. निराहारस्य म्हणजे आहाराशिवाय राहणं, आणि दुसरा निराहार दुसरा अर्थ त्याचा असा आहे की इंद्रियांना कंट्रोल करून राहणं. आपल्याला माहिती आहे इंद्रिया किती आहेत, दहा आहेत. त्यापैकी पाच कर्मेंद्रिय आहेत आणि पाच ज्ञानेंद्रिय आहेत. आणि ह्या पाच कर्मेंद्रियांचे पाच इंद्रिय विषय आहेत आणि ह्या इंद्रिय विषयांच्या द्वारे आपण इंद्रिय इंद्रियांकडून इंद्रियाद्वारे आपण कार्य करून घेतो आणि मग ते ज्या प्रकारचं कार्य असेल त्या प्रकारचा आपल्याला त्याचा त्याची अनुभूती होते. अ, डोळे पाहण्याचं काम करतात, नाक सुंघण्याचं काम करतो, तोंड खाण्याचं काम करतो, कान ऐकण्याचं काम करतात, पाय चालण्याचं काम करतात, हात काहीतरी कार्य करतात, भगवंताची सेवा करायचं म्हणा किंवा घरातलं भगवंतासाठी प्रसाद करायचं म्हणा, असे वेगवेगळे कार्य होतात. तर ही जी इंद्रिय विषयाची कार्य आहे, आपल्याला जर भक्ता भगवंताविषयी किंवा भक्तीविषयी काही माहित नसेल तर आपले डोळे काय म्हणतील, चला आज आपण पिक्चर बघायला जाऊया. कान काय म्हणतील, चला आज मला ना पिक्चरचं गाणं ऐकायचं आहे. अ, अशा वेगवेगळ्या आपल्याला इच्छा होतात. पण ज्या वेळेला आपल्याला अगदी शाश्वत स्वरूप काय, शाश्वत महत्ता काय भगवंताच्या महिमेची जेव्हा कळते तेव्हा ऑटोमॅटिक आपल्याला ह्या गोष्टी सोडाव्या नाही लागत. भौतिक गोष्टींची जी आसक्ती आज आपल्याला कोणती आहे, आपल्याला ह्या गोष्टी करण्याची तर आहे, त्याच्याच बरोबर आपले परिवारातील हा माझा मुलगा, ही माझी मुलगी, हा माझा पती, हा माझा नवरा, ही माझी अं, आई, ही हे माझे वडील, मामा, काका, बाबा, मी आणि माझे यामध्ये गुरफटलेलो असतो आपण. पण जसं आपल्याला भक्तीविषयी कळतं, भक्तीमध्ये आपण रममाण होतो, त्या भक्तीचा जेव्हा उच्चरस आपल्याला प्राप्त होतो, ह्या सगळ्या ज्या आसक्त्या आहे ना त्या सगळ्या आपल्याला सोडाव्या नाही लागत, ऑटोमॅटिक त्या आसक्त्या कमी होतात व आपलं सगळं लक्ष भक्तीवर केंद्रित होतं. आणि मग आपण अं, नित्यनियमाने भागवतम ऐकतो, भगवद्गीता ऐकतो, जपा करतो, चार नियमांचं पालन करतो आणि भगवंताला अर्पण केलेला प्रसादच आपण प्राशन करतो. त्यामुळे आपल्या हृदयावरचं जे मळ आहे ते हळूहळू हळू काय होतं, नष्ट होत जातं आणि आपल्या हृदयातच बसलेला जो परमात्मा आहे त्याचं आपल्याला दर्शन होतं. अं, बरोबर आहे की नाही?
हरी बोल.
हा, तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम राम हरे हरे.
अजून आपल्या रोजच्या जीवनातील एक उदाहरण आपण बघूया. गरीब मुलं आपण बघतोच, आपल्या इथे जेव्हा आम्ही पण मंदिरात वगैरे जायला जातो तेव्हा रस्त्यावर बिचारे गरीब मुलं काय, कुणाला कपडे आहेत, कुणाला नाही आहेत, फाटकी कपडे आहेत, कोणी काय फुलं विकतायत, अशी परिस्थिती असते. पण जर त्यांना अं, संधी प्राप्त झाली आणि समजा त्यांच्याकडे पैसा आला, ती त्या स्थितीत आपण आपल्याला ठेवूया की मी त्या परिस्थितीत होते, मग माझ्याकडे पैसा आला, मग पैसे आल्यावर मी ते फाट कपडे नव्हते तर त्याच्या जागेवर मी कपडे घेणार, किंवा फाटके कपडे होते तर चांगले कपडे घेणार. अजून थोडे पैसे आले, मी घरात चांगल्या घरात राहायला गेली तर चांगले कपडे घालणार. आणि ज्या सोसायटीमध्ये आपण राहणार त्या सोसायटीच्या हिशोबाने आपण आपल्या ड्रेसिंगमध्ये राहणीमानात बदल करत जाणार. तर त्यासाठी आपल्याला जर म्हणजे मनात विचाराल, अरे मी अगोदर कशी होती, कसा माझं जीवन होतं, ते कसं सुटलं मला काही कळालंच नाही. आपल्याला ते सोडावं नाही लागत, तर ते ऑटोमॅटिक काळाच्या प्रभावाने ते सुटत जातं. आणि जो काळाच्या प्रभावाच्या वाहत्या याच्यामध्ये असतो, प्रवाहामध्ये, त्याला याचा विचार करावा लागत नाही की जर समजा कोणी सांगित आपण जर कोणाला सांगितलं किंवा कोणी आपल्याला सांगितलं आपण भक्तीत नाही असं समजूया, तर आपण म्हणणार अरे मी जप कसा करणार, माझ्याकडे तर वेळच नाहीये, मला वाचता येत नाही, किंवा असे काहीतरी कारण सांगणार. अरे मी आजारी होती, मी खूप प्रयत्न करते, मला माहिती सगळं काही, तुमचं ते जे आहे नियम वगैरे मला सांगू नका, तुमचं हे जे सगळं पुराण आहे ना, विधी नियम वगैरे ते मला सगळे माहिती आहेत, पण काय करू, माझी परिस्थिती वेगळी आहे, माझ्याकडे पैशांचा अ, पैशांचा अ, स्रोत नसल्यामुळे मला त्याविषयी विचार करावा लागतो, माझ्याकडे वेळ नाहीये, मला नोकरी नाहीये, मग पोटाचा प्रश्न आहे, तो पोट भरण्यासाठी, पालन करण्यासाठी मला कार्य करावं लागतं, त्याविषयी विचार करावा लागतो. अशी आपण अनेक वेगळी वेगळी कारणं सांगतो. अरे आज तर मी आजारी आहे, मला ताप आहे, मला चक्कर येत आहे, मला कमकुवतपणा आला, मी बसू शकत नाही, मी चालू शकत नाही, कित्येक विविध कारणं आहेत. ती कारणं आपल्याला सोडावी लागत नाही. जर आपल्याला उच्च रसाची प्राप्ती झाली, एकदा माहिती झालं भक्तीविषयी, ओके, भागवतम हे भगवंतांच्या भक्तांचं आणि भगवंताविषयी त्याच्यामध्ये चर्चा केलेली आहे, आणि भगवद्गीता स्वयं भगवंताने अर्जुनाला सांगितलंय, त्यातले उपदेश आपल्यासाठी किती महत्वाचे आहेत व त्या नियमांचं आपल्याला कसं पालन करायचंय याचं जर आपल्याला ज्ञान प्राप्त झालं तर आपण ऑटोमॅटिक त्या सगळ्या गोष्टी ज्या आहे आसक्तीच्या त्याच्यापासून आपण निरासक्त होणार आणि मग आपण काय करणार, आपल्या पुढच्या जीवनात पदार्पण करणार, भक्तीमध्ये पदार्पण करणार आणि भगवत धामात जाण्यास पात्र होण्याचा प्रयत्न करणार. असं आपण या श्लोकामध्ये बघितलं तर आपण निराहार म्हणजे काय, त्याचे दोन अर्थ कोणते ते बघितले. रसबुद्धी म्हणजे काय, तर आपल्याला दिव्य रसाची प्राप्ती ज्या कार्यामुळे होते, ज्याच्यामुळे आपल्याला दिव्य भगवंताविषयी प्रेम निर्माण होते, ती म्हणजे रसबुद्धी. ती कशी पाहिजे, ती अहंभावात रुजलेली नको. अं, ती आपल्या सध्या अहंभावात असते ती, पण ती अहंभावात रुजलेली नको पाहिजे आणि आसक्तीचं रूप नको घ्यायला पाहिजे, अशी आपली रसबुद्धी पाहिजे. आपल्याला जो भोगांमध्ये सूक्ष्म आनंद, गोडवा, प्रियता निर्माण झालेली आहे किंवा पैसे, पैशांविषयी कामुक स्त्री विषयी जो लोभ आहे त्यासाठी आपली बुद्धी तिकडे अडकायला नको. आपण वैराग्य आणि रसबुद्धी यांची तुलना बघितली की जे परमयोगी आहेत, जे साधना करतात, त्या योगींना सांगावं लागत नाही की तुम्ही हे सोडून द्या. ते सगळं सोडून फक्त तपस्यामध्ये लीन असतात. त्यांना कितीही आपण लोभ दाखवला तरी ते त्याचा स्वीकार करत नाही. ती त्यांची खरी रसबुद्धी होय आणि त्यांनाच आनंद प्राप्त होतो. तो आनंद, त्याची महिमा, त्याचा आपण अनुभूती नाही करू शकत जोवर आपण त्या स्थितीला पोहोचत नाही तोपर्यंत. आणि त्यासाठी अं फक्त आपल्या मनामध्ये हाच एक भाव असायला पाहिजे की मी अं निष्काम आहे, मी भगवंताचा दास आहे, दास दासानुदास मध्ये मला भक्ती करायची आहे. आणि जे साधनेचे चार स्तंभ आहेत, एक निष्काम भाव, दोन सत्संग, तीन संतांची कृपा आणि चार तत्वज्ञान. या चार स्तंभांना आपल्याला सतत स्मरणा ठेवून कार्य करायचं आहे. आणि जे नाशवंत आहेत त्यांना सोडून परमात्म्याशी संबंधित अखंड कधीही न संपणाऱ्या अविनाशी रसाची आपल्याला प्राप्ती करण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. मग ऑटोमॅटिकच जडता, शोक, रोग, भय, चिंता यासारखे जे विकार आहेत ते पण नष्ट होतील. आणि कर्मयोगामध्ये आपण विषय रस कमी होतो, ज्ञानयोगामध्ये विषय आनंद मिळाल्याने तत्वज्ञानाचा तत्वज्ञान मिळाल्याने विषयरस कमी होतो, तर भक्तियोगाने प्रेमरस मिळाल्याने म्हणजे अं कर्मयोग ज्ञानयोग पेक्षा आपण भक्तियोग श्रेष्ठ, त्याच्यात आपल्याला आपोआपच प्रेमरसाची प्राप्ती होते. आणि त्याच्यानंतर अ महापुरुषांची व्यवस्था, वैराग्याची स्थिती कशी ते आपण बघितलं. आपण फक्त निष्कर्ष काढू शकतो तो म्हणजे जोपर्यंत नाशवंत विषय अंतःकरणात आहेत तोपर्यंत परमात्म्याचा अखंड रस प्राप्त होत नाही. ज्या वेळेला या आपल्या आसक्ती निघून जातील, निरासक्त होऊ आपण, निराहारस्य होऊ, तेव्हाच आपल्याला भगवंताविषयी रस आपल्या अंतःकरणात प्राप्त होईल आणि मग आपल्याला भगवंताची प्राप्ती होण्याचा अं योग्य वेळ येणार. रसाचा त्याग तत्वबोध, साधना, संत संघ आणि निष्काम भाव यामुळे होतो. ते चार स्तंभ आपण बघितले. नाशवंताचा त्याग करा, अविनाशाला स्वीकारा, हाच गीतेचा संदेश आहे जो भगवंताने अर्जुना दिला अर्जुनाला दिला. आणि मग आपण अशा वेळी एकच प्रार्थना करू शकतो, हे भगवंता, आमच्या अंतःकरणातील विषय रसाचा गोडवा संपून आपल्या अविनाशी प्रेमरसाची जागृती करा, जेणेकरून आमचे जीवन आपल्यासाठीच अर्पित होईल. आणि अशीच आम्ही काल प्रार्थना केली कुणाला, श्री बलदेवजींना, हे बलवंत, हे बलदेवजी भगवान आपल्या समोर आहेतच बलदेवजी आणि जगन्नाथजी पण आहे. आपण त्यांना प्रार्थना कालच केली की, आणि रोज करायची, सकाळ संध्याकाळ त्यांना प्रार्थना करत राहायचं की माझ्या हृदयात जे कल्मष आहेत, आसक्तीरूपी कल्मष, कामनारूपी इच्छा, द्वेष रूपी ईर्ष्या या जे का आहे ना माझ्या हृदयामध्ये, त्यांचा तुम्ही नाश करा आणि मला आपल्या सेवेमध्ये, आपल्या पार्षदांमध्ये, आपल्या कार्यामध्ये मला पण आप माझ्यावर कृपा करून आपण मला माझा स्वीकार करा आणि आपल्या सेवेत सनातन काळापर्यंत मला राहू द्या, हीच मी आपल्याकडे प्रार्थना करते. अशी प्रार्थना करून आपण भगवंताला रोज सकाळ संध्याकाळ प्रार्थना करत गेलो म्हणजे एक ना एक दिवस भगवंत आपली प्रार्थना ऐकतील व आपल्याला पण भक्तिरसाचं आस्वादन प्राप्त होईल, प्रेम प्राप्त होईल व आपल्या जीवनाचा जो उद्देश आहे. आणि आपण आज जे बघितलं या श्लोकातून की आपल्या वेगवेगळी उदाहरणं घेतली आपण, की त्या उदाहरणांद्वारे आपण आपल्या रोजच्या जीवनात अ भक्तीचा, अ भगवद्गीतेचा कसा उपयोग करून घ्यायचा त्या श्लोकाच्या द्वारे आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला. आपण सगळेजण आलात, सामील झालात, ऐकून घेतलं, त्याबद्दल धन्यवाद. हरे कृष्णा. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः.
कृपा सिंधुभ्य पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः.
हरे कृष्ण.
हरे कृष्ण.
भगवद्गीतेची जय.
जय.
चैतन्य महाप्रभू ची जय.
प्रभूंची जय. हरे कृष्ण.
भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूरांची जय. श्रीला प्रभुपादांची जय. सगळ्या गुरु आणि सगळ्या आचार्यांची जय. आपल्या सगळ्या भक्तांची जय. हरे कृष्णा.
हरे कृष्ण.
काही चुकलं तर क्षमा करा. आता आपण एक माळ जप करूया आणि कुणाचे प्रश्न असले तर आपण नंतर घेऊया.
हरे कृष्ण. चालेल माताजी. हरे कृष्ण. तर खूप खूप आपण धन्यवाद व्यक्त करूया माताजींना की माताजींनी आपल्याला एवढ्या चांगल्या प्रकाराने समजवलं.
एक माळ जप झाला.
हरे कृष्णा. की हा आपण आता भगवद्गीतेचा जो आहे दुसऱ्या अध्यायातील हा आपला पाचवा विभाग सुरू झालाय, जो चोपन्न ते बहात्तरावा श्लोक आहे. आणि जिथे स्थित प्रज्ञता म्हणजे समाधीचा तत्व अथवा आपण काय म्हणतो त्याला स्वार्थाने ग्रस्त असलेल्या व्यक्तीची लक्षणे काय असतात, बुद्ध योगात कर्म करणाऱ्या व्यक्तीची लक्षणे काय असतात ते आपल्याला कळते. तर ते आपल्याला समजवलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जसं माताजी बोलले त्याला आपण आपल्या व्यावहारिक जीवनामध्ये आणूया की कृष्ण भावनेमुळे आपण स्थिर राहू, म्हणजे भौतिक ज्या बाह्य घटना आहेत त्यांच्या गडबडीच्या पलीकडे आपण जाऊ शकू आणि ह्या शरीरात असतानाही परमात्म्याचा अनुभव आपल्याला घेता येईल. दुसरं, माताजी बोलल्या तसं आपण संवैधानिक स्थितीच्या आकलनात स्थिर झालो तर आपल्याला नक्कीच समाधान मिळेल, जे की ह्या अशा व्यक्तींचं मूलभूत लक्षण असतं. आणि तसं की दासाजी जसं बोलल्या की हे इथे श्रीकृष्णाने अर्जुनाच्या प्रश्नाचं उत्तर दिलंय की आत्मसाक्षात्कारी व्यक्ती म्हणजे स्थितप्रज्ञ, हा, इंद्रियांवर नियंत्रण कसे ठेवते, त्यांना कशी काय म्हणूया शिस्त कशी लावावी याचे वर्णन जे तुम्ही केले ह्या कृष्ण अर्जुन संवादातून, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
स्थित प्रज्ञाच स्थिती कशी असते, तो कसा बसतो, कसा चालतो वगैरे.
आणि जसं तुम्ही सांगितलं त्या हिशोबाने आपल्या इंद्रियांचा वापर आहे तो फक्त कृष्णाच्या सेवेसाठी आम्ही आता याच्या पुढे करू. म्हणजेच काय होईल की उच्च अभिरुचीनुसार आपल्याला इंद्रियांवर नियंत्रण ठेवता येईल.
हरे
तर खूप खूप धन्यवाद. आपण एकदा हरे कृष्ण महामंत्र बोलून माताजीचा धन्यवाद व्यक्त करूया.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे
हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे.
हरे कृष्ण.
आपण एक माझ्या.